हसत ये बाळा खेळत ये, लिंब नारळ झेलत ये, आमच्या पाडाला धावत ये बाळा, आमच्या पाडाला धावत ये, आमच्या पाडाला धावत ये बाळा, आमच्या पाडाला धावत ये.
अरे हसत ये बाळा खेळत ये ना, लिंब नारळ आमच्या पाडाला धावत ये बाळा, आमच्या पाडाला धावत ये.
हसत ये बाळा खेळत ये, लिंब नारळ झेलत ये, आमच्या पाडाला धावत ये बाळा, आमच्या पाडाला धावत ये. हसत ये बाळा खेळत ये, लिंब नारळ झेलत ये, आमच्या पाडाला धावत ये बाळा, आमच्या पाडाला धावत ये. हसत ये बाळ खेळत ये, लिंब नारळ झेलत ये, आमच्या पाडाला धावत ये बाळा, आमच्या पाडाला धावत ये.
महाराज,
हो.
भाव वार्ताची गाणी घ्या ना ऐकुनी. आयसा डाव आलम गावामध्ये जागोजागी पाट्या जात्यान बंद होऊनी.
बर.
पण आलम गावाले हो, असा डाव येईन तुमच्याकडे एक दिवस काहीच करता येणार नाही.
हा. हा. बर.
कुंभकर्णाला घ्या ना ऐकून, आणि कुंभकर्णाला घ्या ना ऐकून.
ए कुंभकर्णाला घ्या ऐकुनी, अरे कुंभकर्णाला घ्या ऐकुनी, अरे कुंभकर्णाला घ्या ऐकुनी, अरे कुंभकर्णाला घ्या ऐकुनी, कुंभकर्णाला घ्या ऐकुनी, कुंभकर्णाला रे घ्या ऐकुनी.
महाराज,
हो.
आम्ही आज काही आम्ही आज इथून जाऊ बर का आणि गुणी आमच्या पद्धतीनं आमचा डाव कसा तोडायचा तो टाकू तोडून.
हा. बर.
पण जिथं तुम्ही भेटता तिथं तुमची बरीगत राहणार नाही. घ्या कोणी आव्हान दिले ना राजा रावणानी, आणि आव्हान दिले ना राजा रावणानी.
हो. अरे आव्हान दिले ना राजा रावणानी, अरे आव्हान दिले ना राजा रावणानी.
आव्हान दिलेला राजा रावणाना. आव्हान दिलेला राजा रावणाना. आव्हान दिलेला रे दादा राजा रावणाना.
ए कुंभकर्ण, पुढे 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 कुंभकर्ण, त्याला म्हणतात ढोल्या वा, येळ आली तुझ्यावरी तुझ्यावरी.
आली तुझ्यावरी तुझ्यावरी.
कुंभकर्ण, महाराज तो रावण बोलू लागला, बोलू लागला.
बर.
मी जे म्हणतोय सगळ्याला ऐकू येतं पद्धतशीर, पण नाही तर मी आरडायचं आणि तुम्ही सदा ऐकायचं ते व्हायला नको.
हा.
राजा रावण बोलू लागला कुंभकर्णाशी.
बर.
कुंभकर्णा, आतापर्यंत मला राजा रामानी जर्जर सोडिले रे करुणी, जर्जर मला सोडिले करुणी, कहोर झोपतो कुंभकर्णा.
हा. हा.
6 महिने गेले तुझ्या झोपीला होऊनी, आता तरी ना, आता तरी उठ कुंभकर्णा, माझी आज्ञा आहे तुझ्याशी, नाही तर मला राजा राम टाकीन बर का मारुनी.
शाबास. बर. शाबास.
बोलले केले ना राजा रावणाने, बोलले केले ना राजा रावणाने,
आणि बोलले केले ना राजा रावणानी, आणि बोलले केले ना राजा रावणाना.
बोलले केले ना राजा रावणाने, बोलले न केले ना राजा रावणाने.
आणि बोलले केले ना राजा रावणाना, आणि बोलले केले ना राजा रावणाना.
महाराज बोलणे केले राजा रावणाने, उठ कुंभकर्णा, माझी बिकट अवस्था केली राजा रामानी.
हो. हा. बर.
जर तू उठला नाही प्राण माझा ना जाईन निघोनी, प्राण माझा ना जाईन निघोनी.
आणि परान माझा दैन्याने कोणी, अरे परान माझा दैन्याने कोणी.
अरे माझा सैन्य घेऊनी, प्राण माझा सैन्य घेऊनी.
आय पराण माझा दैन्य निघोनी, अरे पराण माझा दैन्य निघोनी.
महाराज, राजा रावण बोलू लागला कुंभकर्णाशी.
हा. बर.
कुंभकर्णा, 6 महिन्याची झोप आहे तुझी, और तुझ्या 6 महिन्याच्या झोपीमध्ये किती बेजार केलं मला राजा रामाने माहित माझ्या मनाशी.
हो. हा. बर.
कुंभकर्णा, माझी आज्ञा तुला, तू उठाता झोपेतून.
हा. हा.
महाराज, एवढी आज्ञा ऐकली आपल्या बरका भावाची.
हा.
मोठा भाऊ आपल्या बापासारखा असतो, घ्यावा बरका ऐकोनी.
बर.
महाराज, कुंभकर्णाचे भाषण ऐकता
हो.
महाराज नुकताच कुंभकर्ण झोपेतून उठावा असा जागी झाला.
बर.
महाराज, जागी झाला ती झाला,
हा.
पण कुंभकर्ण जैसा झोपेतून उठला ऐसा ऐसा उभा राहिला, लंकेमध्ये उभा राहिला.
हा.
सर्व दृष्टीमधून जग पाहू लागलं कुंभकर्णाला. कुंभकर्ण जागीर्य झाला, कुंभकर्ण जागीर्य झाला.
आय कुंभकर्ण जागी झाला, अरे कुंभकर्ण जागी झाला, कुंभकर्ण जागी झाला, कुंभकर्ण जागी झाला. कुंभकर्ण
महाराज, तो कुंभकर्ण ज्या वेळेस उठून उभा राहिला, अविद्या नगरी पाहू लागली कुंभकर्णाला. कुंभकर्णाला
हो.
आकाशमात होऊन गेला, आकाशमात. विचार केला ना सैन्याना, सैन्याना, विचार केला त्या सैन्याना, सैन्याना,
विचार केला रे सैन्याना, सैन्याना, विचार केला रे सैन्याना, सैन्याना,
विचार केला त्या सैन्याना, सैन्याना, विचार केला त्या सैन्याना, सैन्याना,
विचार केला त्या सैन्याना, सैन्याना, विचार राजा सैन्याला सैन्याला.
महाराज विचार करू लागले, वानर सैन्य घ्या ऐकून. कुंभकर्ण उभा राहिला बर का उठून. ऐशा लाल बुंद डोळे कुंभकर्णाचे घ्या बर का ऐकून. लाल बुंद कुंभकर्णाचे डोळे घ्या ऐकोनी. बोलू लागला आपल्या भावाशी राजा रावणाशी. सांगा आता मला का उठील झोपीतून झोपीतून.
उठील झोपीतून झोपीतून.
का उठील मला झोपीतून झोपीतून.
उठील मला झोपीतून झोपीतून.
लंकापती रे
लंकापती रे.
लंकापती का उठिले झोपीतून, का संकट आले तुमच्यावरी त्यांना मला सांगोनी.
हो. मग
बोलणे करू लागला राजा, हो रावण, 6 महिन्याची झोप तुला गेली लागून, तेव्हापासून बेजार करतो राजा रावण मला घेणं ऐकून. माझी मरणाची वेळ आली कुंभकर्णा,
हो.
त्यामुळं मला तुला उठिल्याशिवाय पर्याय राहिला नाही.
मग
आता उठलाची उठलाय, पण आता सर्व वानरगण घ्यावं लागते तुला काऊनी. महाराज वानरगणाला वाटती भीती, वानरगणाला वाटती भीती,
अरे वनरगणाला वाघाची भीती, अरे वनरगणाला वाघाची भीती,
ऐ वानरगणाला वाटती भीती, वानरगणाला वाटती भीती.
अरे वनरगणाला वाघाची भीती, वनरगणाला वाघाची भीती.
जैसा कुंभकर्ण उठून राहे उभा घ्याना ऐकून, तैसेच वानर गण भेऊ लागले कुंभकर्णाला घ्याना आता पाहोनी. महाराज पळू लागले एकमेक वानर गण, पळू लागले एकमेक वानर गण कुंभकर्णाला पाहून. महाराज पण कुंभकर्णाला पाहून वानर गण पळू लागले घ्या ऐकून.
पण कुठे पळू लागले वानरगण? महाराज, कुठे पळू लागले वानरगण कुंभकर्णाला देऊन? एवढाच माझा प्रश्न मला द्या बर का सांगून. भाऊ अर्थाला अर्थाला पुराण, भाऊ अर्थाला दे अर्थाला पुराण.
अर्धाला अर्धाला पुराण, भाऊ अर्धाला अर्धाला पुराण, अर्धाला अर्धाला पुराण, भाऊ अर्धाला अर्धाला पुराण, अर्धाला अर्धाला पुराण, भाऊ अर्धाला अर्धाला पुराण.
कुठे पळते ना?
कुठे पळते ना सांगा वानर गण, कुठं पळते रे सांगा वानर गण, कुठं पळते ना सांगा वानर गण, कुठं पळते ना सांगा वानर गण.